देव नसतो, देव कधी बोलत नसतो, देवाला जाऊन काही उपयोग नाही असे म्हणणारे भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांचा अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या जिल्हा शाखेनं तीव्र निषेध नोंदविला आहे.
अखिल भारतीय वारकरी मंडळाचे जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायणकार सुधाकर इंगळे महाराज यांनी डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींच्या वक्तव्याचा तीव्र निषेध नोंदवला. गौडगावच्या मठामधून भाजपतर्फे निवडणूक रिंगणात उतरलेले मठाधिपती डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी मीच देव असल्याचं वक्तव्य केलं होतं. पंढरपूरला जा, तुळजापूरला जा, काही उपयोग होणार नाही, देव बोलत नसतो, मंदिरामध्ये देव भेटत नसतो, असं भलतंच प्रवचन या धर्मगुरूंनी दिलं होतं.
कुठेही जा, देवीला जा, देवाला जा, कुठेही जा, तुळजापूरला जा, पंढरपूरला जा, कुठेही जा, मात्र देव पेटणार नाही, तो बोलणार नाही. बोलणारा देव मी आहे, बोलणारा देव मी आहे, बोलणारा देव मी आहे.
या वक्तव्याबद्दल हरिभक्त परायणकार सुधाकर इंगळे महाराज यांनी तीव्र नाराजी, खेद आणि संताप प्रकट केला. आराध्य दैवतांबाबत हे महास्वामी असणाऱ्या उमेदवारांचं वक्तव्य म्हणजे वारकरी संप्रदायासाठी भावना दुखवणारं आहे, असंही ते म्हणाले. तुळजाभवानी मातेचा महिमा या धर्मगुरूंना ठाऊक नाही काय, असा सवाल हरिभक्त परायणकार सुधाकर इंगळे महाराज यांनी केला.
महाराजांनी परवाच सांगितलं की देव मीच आहे, पंढरपूरला जाणं हे तुम्हाला तिथं गेल्यानंतर पुण्य मिळणार नाही, तुमचा पैसा वाया जाईल. वास्तविक पाहता पंढरपूर हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. परमात्मा पांडुरंगाकडे पायी चालत जाण्यासाठी वारकरी आसुसलेले असतात आणि अशा पंढरपूरला जाण्याच्या विषयी महाराजांनी जे वक्तव्य केलं ते खरंच निंदनीय आहे, निषेधार्ह आहे. खरं तर एका त्यागी महात्म्यानं, संन्याशानं असं वक्तव्य करणं हे पूर्ण चुकीचं आहे. मला तर असं वाटतं, मी त्यांच्याकडे एका विवेक दृष्टीनं पाहत होतो, परंतु त्यांचं हे वक्तव्य पाहून माझ्या मनामध्ये त्यांच्याविषयीचा जो आदर होता तो पूर्णपणे कमी झाला. कारण पंढरपूर तुळजापूरसाठी, तुळजापूर ही आमच्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी, छत्रपती शिवरायांनी या कुलस्वामिनीला स्वीकारूनच आपल्या स्वराज्याची स्थापना करून वाटचाल केलेली आहे आणि त्या कुलस्वामिनीकडे तुम्ही जाऊ नका असं धडधडीत वक्तव्य आम्ही महाराज करतोय. हे वक्तव्य केल्यानंतर समाजाकडून निषेध झाला तरीसुद्धा आम्ही दुसरं वक्तव्य करतोय की पांडुरंगाच्या कानात सांगायचं सांगण्यासाठी आपण परिचारकांच्या कानात सांगावं. म्हणजे आपण कशाची कुठं काय तुलना करायला लागलो, काय करायला लागलो याचं सुद्धा भान आपल्याला राहीना. म्हणजेच महाराजांनी जर आपलं पद सोडलं ना आपली गादी सोडली काय होऊ शकतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्यांचं हे वक्तव्य असं मला वाटतं.
सेवालाल मंदिरात प्रवेश करण्यास तसंच नारळ फोडण्यास डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींनी नकार दिला होता. बंजारा समाजाच्या नेत्यांनी पत्रकार परिषदेमध्ये याची तपशीलवार माहिती दिली होती. मंदिरामध्ये जाणार नाही, प्रवेश करणार नाही असं वक्तव्य करणारे महास्वामी हे राजकीय रणांगणात नेमका कोणता हेतू साध्य करणार आहेत असा प्रश्न पडतो. मंदिरामध्ये देव तर नसतो, प्रवेश करणार नाही हे वाक्य खटकणारं आहे असं मनोगत सुधाकर इंगळे महाराज यांनी मांडलं.
सोलापूर दक्षिण तालुक्यामध्ये मंद्रुप गावामध्ये सेवालाल समाजाच्या माध्यमातून मंदिरामध्ये चला असं त्यांना सांगितलं. खरं तर राजकीय व्यासपीठावर आपल्यासमोर सर्वच धर्म, पंथ, जात, वर्ण हे सगळे सारखे आहेत. यांनी मंदिरामध्ये जाऊन पाया पडायला पाहिजे होतं, पण यांनी मंदिरात येणं नाकारलं. यावरून शंका येते की खरंच आम्ही कोणत्या मठाचे महाराज आहोत, कोणत्या धर्माचे महाराज आहोत, मग आम्ही महाराज आहोत का, आम्हाला खरा देव किंवा धर्म कळलेला आहे का, अशी शंका निर्माण होते. खरं तर महाराज मंडळींनी या क्षेत्रात यायला नको आहे, पण आल्यानंतर सगळे तिथले विषय आपण सांभाळायला पाहिजे होते, पण यांनी सांभाळले नाहीत आणि म्हणून शंका निर्माण होते की आम्ही कोणत्या विचारानं धर्म आणि देव स्वीकारतोय.
या महास्वामींच्या वक्तव्याबद्दल विविध धार्मिक संघटना, आध्यात्मिक क्षेत्रातील संस्था पुढं सरसावल्या असून तीव्र निषेध आणि धिक्कार केला जात आहे.